नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण फक्त 2 कच्चे बटाटे वापरून खमंग रुचकर असा झटपट तयार होणारा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता इतका टेस्टी होतो ना की तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता, एवढा छान हा नाश्ता तयार होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट तयार होतो, कुठलीही जास्त तयारी करायची गरज नाही, पटकन हा नाश्ता तयार होतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. वरची साल काढून पाण्यामध्ये ठेवलेले होते, लाल पडू नये यासाठी. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे बटाटे आहेत ते किसून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला किसणीने हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने किसायचे, जास्त दाबून किसायचे नाहीत, कारण आपल्याला हा जो किस आहे तो जास्त लांब लांब किंवा जास्त जाड करायचा नाही आहे, थोडासा पातळ असायला हवा किस, म्हणून हलक्या हाताने हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. हे बघा, तर इथं मी सर्व असा किस करून घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता काय करायचं आहे, आपल्याला एक मोठा बाऊल घ्यायचा आहे, म्हणजे सर्व साहित्य त्या बाऊलमध्ये बसेल असं एक भांडं घ्यायचं आहे, एक बाऊल घ्यायचा आहे. यामध्ये सुरुवातीला आपण बटाट्याचा किस काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, म्हणजे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. 2 ते 3 हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतली आहे, कमी तिखट आहे. त्यासोबतच मी इथं 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून टाकलेला आहे. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा इथे मी चाट मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे, सोबतच 2 चमचे यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर 2 चमचे यामध्ये आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला पाणी न घालता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मळून घ्यायचं आहे. पाणी घालायची अजिबात गरज लागत नाही, कारण बटाट्याला ऑलरेडी पाणी सुटतं, यासाठी पाणी घालायची अजिबात गरज नाही. मी यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरून टाकलेली आहे. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही टाकली तरीही चालेल, त्याऐवजी थोडंसं लाल तिखट जरी टाकलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, मी इथं मिक्स करून घेतलं आहे. तर बघू शकता याला अजून थोडंसं बाइंडिंग यायला हवं, म्हणून मी यामध्ये परत 2 चमचे गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला याचं थालीपीठ बनवायचं आहे, तर ते व्यवस्थित थापलं जावं यासाठी इथं आपल्याला अजून थोडंसं गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तर जवळपास मी इथं 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे रवा. तर बघा छान असं याला बाइंडिंग आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा यामध्ये आपण बटाटा टाकलेला आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते या थालीपीठला.
तर आता काय करायचं आहे आपल्याला, लगेचच हे थालीपीठ बनवायला घ्यायचे आहेत. तर त्यासाठी पॅनवरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जास्तसुद्धा लावायची गरज नाही. अगदी अर्धा चमचा तेल लावलं तरी खूप होतं. व्यवस्थित असं तेल सगळीकडे पसरून झालं की आपल्याला जेवढं थालीपीठ थापायचं आहे तेवढ्या आकारामध्ये मिश्रण घेऊन छान एकसारखं असं थालीपीठ थापून घ्यायचं. जास्त पातळही ठेवायचं नाही किंवा जास्त जाडही ठेवायचं नाही. व्यवस्थित थालीपीठ थापून झालं की वरून थोडीशी तीळ टाकायची, म्हणजे थालीपीठ दिसायलासुद्धा अगदी सुंदर दिसतं. हाताने वरून थोडंसं प्रेस करायचं म्हणजे तीळ निघणार नाही. त्यानंतर वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की आता आपल्याला हे थालीपीठ पलटून घ्यायचं आहे. तर बघा रंग किती सुंदर आलेला आहे, खूप छान होतात हे थालीपीठं. यामध्ये जो आपण बटाटा टाकलेला आहे ना त्यामुळे खूप छान टेस्ट येते. पूर्ण घरामध्ये मस्त असा खमंग वास दरवळतो, खूप छान लागतात चवीला हे थालीपीठं. तर दोन्ही बाजूंनी 2-2 मिनिट ही थालीपीठं छान अशी खमंग भाजून घ्यायची आहेत. रंगसुद्धा खूप सुंदर येतो आणि चवीलासुद्धा तेवढेच छान लागतात. एकदा नक्की बनवून बघा. तर बघा इथं मी दोन्ही साईडनी खमंग खरपूस हे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही रंग किती सुंदर आलाय, खूप छान लागतात चवीला. मुलंसुद्धा आवडीने खातील एवढा छान हा नाश्ता तयार होतो. तर हे जे थालीपीठ आहे ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी झटपट पटकन हे थालीपीठ तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा असेच थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी परत मी अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. तेलावरती वरून थोडेसे तीळ टाकलेले आहेत, म्हणजे वरच्या बाजूने सुद्धा थालीपीठला तीळ छान दिसतील यासाठी. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथं बघा मी परत एकसारखं असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. परत वरून थोडेसे तीळ टाकलेले आहेत. सेम पहिल्याच पद्धतीने यावेळेससुद्धा आपण हे थालीपीठ बनवून घेणार आहोत. हा झटपट तयार होणारा खमंग रुचकर नाश्ता तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो चवीला आणि याची टेस्ट एवढी छान होते ना, खरंच सांगते मुलंसुद्धा टिफिनमध्ये नक्की संपवून आणतील, खूप छान लागतात. आणि काय होतं, अजिबात हे वातट किंवा चिवट होत नाहीत, खूप छान असे मऊ थालीपीठ तयार होतात आणि चवीलासुद्धा एकदम छान लागतात. तर बघा दुसरं थालीपीठसुद्धा मी दोन्ही बाजूंनी खमंग असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही रंग किती सुंदर आलाय. तर आता हे थालीपीठसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व थालीपीठ आपण याच पद्धतीने बनवून घेऊया. तर बघा इथं मी सर्व थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. थालीपीठसोबत मी सॉस आणि साखर घातलेलं दही घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा यासोबत बनवू शकता किंवा सॉसबरोबर जरी खाल्लं तरीसुद्धा चालेल किंवा नुसतेच जरी खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात. तर बघा इथं किती छान असा सॉफ्ट थालीपीठ तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
खूप छान लागतात चवीला. तर इथं एकूण माझे 5 थालीपीठं झालेली आहेत. तर तुम्हीसुद्धा असा खमंग रुचकर नाश्ता एकदा नक्की बनवून बघा आणि कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.